बिबट सफारीचा मुद्दा घेतला, त्या मुद्द्यावर आपल्याला माहिती आहे की आपण एवढे बिबटे एका ठिकाणी ठेवू शकत नाही. आपण बघतोय की काल रात्री काल सकाळी सहा वाजता आमच्या शेजारी असणाऱ्या घराच्या गोठ्याच्या बाजूनी बिबट गेल्याला पाहिल्यानंतर त्या घरातली ती आई उठलीच नाही. आज सकाळी घाबरून भेदरून गेली ती. म्हणजे सहा वाजता ती गोठ्यात जाते, जे जनावरांना खाऊ घालते, ती काय आज उठली नाही. म्हणजे घरात लेकाचं वर्षश्राद्ध असताना सुद्धा आई उठत नाही. म्हणजे ह्या वयात सुद्धा त्या माणसाला भीती वाटते, तर लेकरांना कुठून अडवणार? दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी ज्यावेळी ते बाळ रात्री नेलं त्यावेळी ते बाळ अभ्यास करत होतं, पण त्याच्या आजूबाजूला शेळ्या होत्या, बकऱ्या होत्या ना, पण त्याने त्या बकऱ्यांवर हल्ला नाही केला, त्याने फक्त ते लेकरूच उचललं घेऊन गेलं आणि ते कळायला एवढा उशीर लागला. मग तुम्ही विचार करा, आज आम्ही आमच्या घरात सुरक्षित नाही. मी रेड्डीला हे सांगितलं होतं आणि खाडेजी तुम्हाला पण सांगितलं होतं की त्यांनी काय सांगितलं, आपण की इथे जाता तो वो हल्ला करता. आम्ही म्हणलं आम्ही नाही जायला मोकळे, आमची लेकरं नाही आम्ही सोडली रस्त्यावर, आमची लेकरं घरात आहे, दारात आहे, ते काही गुन्हा आहे का? आम्ही आमच्या दारात घरात राहू नये, असं हे होणार नाही. तुम्ही प्रॉपर काय करणार ते सांगा आणि प्रॉपर होण्यासाठी जादा बोलणं, जादा वेळ घालवणं मला बिलकुल आवडणार नाही, कारण जी भूमिका त्यावेळेला होती तीच भूमिका आमची आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. की ज्या पद्धतीने रात्री आक्रोश करत होता सरपंच, ज्या पद्धतीने आक्रोश करत होता महाराज, ज्या पद्धतीने सगळेजण आक्रोश करत होते, तो आक्रोश जर पाहिला तर चव्हाण काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं? म्हणजे तुमच्या घरातलं लेकरू गेलं मग त्याला उचलून नेलं मग मग आज त्या भूमिकेवर आपण येऊया की आज आपण काय करणार आहोत, त्याच्यावर काय तुम्ही आम्हाला सोल्युशन देणार आहे ते सांगा. संरक्षण म्हणजे काय नेमकं? कारण पन्नासच्या वर तर आपण ठेवूच शकत नाही बिबट.
नाही ताई, आता ताई आता त्याच्यात काय झाले, कालपर्यंत कसं शेतांमध्ये आपण म्हणत होतो, ते शेतांमध्ये आणले होतं, शेतावर गेली तर आणलं. आता घरातच यायला लागले ना वाघ डायरेक्ट, पण म्हणजे वस्त्यांवर यायला लागले ना, शेताच्या बाजूला राहिली. रात्री मला मुलगी फोन करून होत्या घरून, आमच्या घरापुढंच वाघ होता, तुम्ही लवकर आपल्या घरापुढंच वाघ आला. म्हणजे आता प्रवेश क्षेत्र राहिलं तर तालुकाच झाला सगळा आहे. जे तू कोण म्हणतो बिबट्या दिसल्या बिबट्या दिसल्या, पण आता ऊसाचं क्षेत्र सोडून त्या वस्त्यांवर यायला लागले, याचा पहिला बंदोबस्त केला पाहिजे की वस्त्यांवर ते आले नाहीत पाहिजे.
हा,
शेतांवर ठीक आहे, आता शेतांवर कालपर्यंत आपण ऊसांमध्ये शेतात काम करायला गेल्यावर याच्यावर हल्ला होत होता, पण तो आता जर घरांमध्ये वस्त्यांवरच यायला लागले तर हे मोठं अडचणीच आहे. त्याच्यामुळं आपल्याला नुसतं आता आपण सगळे म्हणजे शांत आपण एकत्र येऊ.
आपण उपाययोजना जर आपल्या लक्षात लक्षात काही आल्या आम्ही तर त्या ठिकाणी प्रयत्नशील आहे आणि माझी भूमिका कधीच बदलली नाही, बदलणार नाही. मी कालही संवेदनशील होतो, आजही संवेदनशील आहे. आणि किती सगळे यांच्या तीन बैठक घेतल्या आल्यापासून, मी आता नवीन आल्यापासून.
नाही नाही माझं काय म्हणे
विषय असा आहे की एक वर्षानंतर आज झालेला हा बिबट्याचा हल्ला हा अतिशय संवेदनशीलच आपल्या सर्वांसाठी. भूमिका मांडा, आम्हाला मदत करू आपण सगळे. हा विषय आपल्या सर्वांना सार्वजनिक आहे ना,
नाही नाही काय होतं काय होतं का रात्री मी आम्ही पाहिलं यांना मर्यादा पडतात, यांना जास्त निर्णय त्यावेळेस घेता येत नाही. काय झालं, मी त्यांना रात्री म्हणतो जसं उमरचा निर्णय घेतला होता तुम्ही तर त्याला आम्ही पकडून तो बिबट्या तो बिबट्या मारू, यांनी पकडला, त्याला मारलं का तो दुसरीकडे नेऊन सोडला.
काय केलं त्या निर्णयाचं?
म्हणजे जो नरभक्षक बिबट्याच आहे ते तरी कमीत कमी हे केले पाहिजे ना.
नाही ते सोडले जाणार नाही, तुम्हाला मी सांगतो.
कुठे आहे तो बिबट्या कुठे?
विचारा.
हा तुम्ही शंभर गावांची यादी दिली ना, प्रत्येक गावात दोन तीन बिबटे आहेत, आहे का नाही?
नाही नाही आपण म्हणतात
म्हणजे तुमच्या रेकॉर्डनुसारच तीनशे, आमचं मत ते जास्त आहे. आता आमदार साहेबांनी जे काही योजना सांगितल्या याची चर्चा आपण गेले दोन तीन वर्षापासून करतो. म्हणजे मी आमदार असताना करतो. हॉटस्पॉट्स निवडा, तिकडे रॅपिड ॲक्शन फोर्स करा, लोकांचं काउन्सिलिंग करा. लोकांना माहीत नाही का अंधार पडला बिबट्या येतो? लोकांना माहिती ना, पण तरी सुद्धा बिबट्या त्याचं नियम आम्हीच पाळायचे, त्याचा रूल ब्रेक करून तो पोरांना नेतोय ना, नेतोय का नाही नेते? मग आधीपासून जेव्हा हे आमदार व्हायच्या आधीपासून जो काय तालुक्यातल्या लोकांनी किंवा यांनी किंवा यांनी नारा केला होता की तालुका बिबट मुक्त झाला पाहिजे, हे उपाययोजना जाऊन द्या, उपाययोजना केल्या तर उद्या हल्ला होईल. आता परत होणार आहे का?
काहीच नाही होणार.
तुम्ही गॅरंटी घेता का?
नाही नाही माझं म्हणणं आहे,
मग बिबट मुक्त होण्यासाठी काय करायचं ह्याच्यावर तुम्ही चर्चा करा.
हा
हे असं करा आणि तसं करा, फलाना करा असं करू नका. सुधीर महाराज आंदोलन केलं, तुझ्या आंदोलनाची टिंगल केली, केली का नाही केली?
सातपुते
नाही नाही
मग
साहेब म्हणले
रात्री
आपल्याला त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे.
नाही नाही रात्री तो डॉक्टर केदार केदारी बोलला ना, तर काय चुकीचं नाही बोलला.
उगाच असं करा
आरोपी कोण सांगा? तुम्ही पालन करताय ना, तुम्ही वनरक्षक आहात ना, तुम्ही सांभाळणारे आहात ना, तुम्ही सर्व सर्व आहेत ना. खाडे सांगा बरं, मग आरोप तुमच्यावर नाही करायचा दाखल तर कोणावर करायचा? डिपार्टमेंटला तर तेच सांगत होते रात्री की त्यांच्यावर आरोप दाखल करा, कारण मग तुम्ही त्यांचं संरक्षण करणार, तुम्ही सगळ्या गोष्टी.
आरोप दाखल करा, आमदारावर गुन्हा दाखल करा, समजा खाड्यावर गुन्हा दाखल करा, आपण सगळे अभ्यास मंडळी मान्य मला, पण उपाययोजना सांगत नाही. बिबट आपण मुक्त करण्यासाठी कोण म्हणते बिबट मुक्त नाही करायचं?
नाही आता
असं आहे बघा, बिबट मुक्त करण्यासाठी आपल्याला ऍक्शन फोर्स उभारली पाहिजे.
नाही माझं
जिथे भेटेल तिथे आपण सापडा लावू ना, आता पकडायचं आत टाकायचा विषय काय येतो?
बट ठीक आहे, आजपासून सगळे बिबटे पकडायला सुरुवात करा.
सुरू करू आपण, पकडायला सुरुवात करू आपण.
करणार आहे का?
हो करू ना आपण, जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं.
नाही तुम्ही नाही, त्यांना सांगू दे ना.
नाही नाही त्यांना मी प्रमुख म्हणून सांगतो, तसं तसं नाही, तेही आपलेच आहेत.
अहो तुम्ही तर आमचेच आहेत ना, त्यांना बोलू दे ना खाडे साहेबांना.
आपण डिपार्टमेंट चालवतो सगळं, डिपार्टमेंट आपण प्रमुख म्हणून चालवतो सगळे. मग आपण त्यांना सूचना दिली ना आता तुमची म्हणण्याप्रमाणे
हो खाडे साहेब, आमदार साहेबांनी सांगितले उद्यापासून प्रत्येक बिबट्या पकडायला सुरुवात करायचं. पकडणार का तुम्ही?
ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला बिबट दिसेल, नाही नाही आपण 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 आपला निर्णय करू ना लगेच.
तुम्हाला नसेल जमत तर सांगा की आम्हाला नाही शक्य बाबा, स्पष्ट सांगा. तुम्ही त्यांना बोलू द्या ना खाडे साहेबांना.
अहो ऐका, माझं बोलणं उद्या पूर्ण.
खाड्यांना खाड्यांना बोलायला आणि अधिकार करायला आपण अंमलबजावणी करायला लावूच. पण मी असं सांगतोय आपल्याला, आपण कुठे ना कुठे सुरुवात केली पाहिजे. जिथं संच मोठा आहे बघा, काही काही लोक सांगतात साहेब हे चार जण इथे फिरतात एकत्र, चार म्हणजे कळप उचलायला पाहिजे ना आपण. कळप म्हणजे उद्याचा धोका आहे. समजा एखादा वावरतो दिसतोय तर समजा ठीक आहे, त्याच्यासाठी आपण सेकंड ट्रॅक वापरू. पण जिथं कळपच आहे चारचा, तो आज ना उद्या घरापर्यंत येऊन हल्ला करणार हे आपल्याला माहित आहे. तर यासाठी आम्ही तुम्हाला राईट डाऊन करून आज पत्र देऊ आणि फॉरेस्टच्या वन मंत्र्याला सोड सांगून तुमचे आता दोन त्यांच्या तुमचा सीसीबी त्यांच्याशी पण बोलवा. जिल्हाधिकाऱ्यांनी तर आपल्याला आपण घोषित केलेलं, आता आम्ही दम काढणार नाही. आम्हाला जिथे बिबट मोठ्या प्रमाणामध्ये संख्येने सापडेल, संख्येने म्हणजे कळपाने, तिथे आम्ही उचलू. हा निर्णय आज करून टाकू ना आपण, विषय संपून जातो.
नाही नाही, प्रश्न असा आहे की आम्हाला हे मान्य नाही.
पहिल्यांदा एक एक आपण पळता
खाडे साहेब, तुम्ही सांगा का पंधरा दिवसापूर्वी तुम्हाला सरपंचाने फोन करून सांगितलं होतं? जर तुम्ही त्या दिवशी ऐकता तर काल ती मुलगा तो जातच
त्या स्पॉटवर नाही,
त्यांना आर एफ
नाही.
त्या स्पॉटवर सांगितलं होतं.
ना सांग.
हो,
नाही नाही या स्पॉटवर सांगितलं होतं का?
हो
नाही साहेब, आवश्यकता नाही. ज्यावेळेस अशोक दुधवडे म्हणून व्यक्ती तिथला स्थानिक ठाकर वस्तीतला, त्यांनी मला कॉल केला साहेब,
साहेब, रात्री तुम्ही कबूल केलं, तुम्ही म्हटलं माझ्याकडून चुकून राहिलं आठवणी, मग आता मान्य करा ना, कशाला वाद
कॉल केला मला आणि यांना कॉन्फरन्स पण घेतलं त्यांच्या. मी वैयक्तिक कॉल केला असता त्यांना ठीक आहे, त्यांना कॉन्फरन्स घेऊन त्यांनी पण ऐकलं का अधिकारी पाठवतो. हा
आणि एक काम करा आता आपण, ऐका सर, गाडी साहेब,
पिंजरा लावून.
सांगितलं ना
आपण एक अजून एक करा सरपंच. आता आपण एक अशी तुम्ही याला सांगतो बा, आता जो तो व्यस्त असतो, कधी समजा मी मीटिंगमध्ये फोन नाही उचलला, हे मीटिंगमध्ये, त्या कुठं मीटिंगमध्ये, नाना कुठं कारखान्यावर आहे. परंतु एक आपल्याला अशी काय म्हणतात त्याला, फ्री कॉल असा करा आपण तयार की तो कॉल एक सिंगल त्यांनी अटेंड करायचाच आणि त्यांनी कारण नाही सांगायचं का नाही मग आमचा अधिकारी नाही तो फोन नाही उचलला गेला. आजपासून तुम्ही आम्हाला जो फ्री कॉल आम्हाला द्यायचा सगळ्यांना, तो एका नंबरवर कोणी साध्यातला साधा माणसाने फोन केला ना घाबरून की मला इथं बिबट दिसतोय आणि मला भीती वाटते, आमच्या अंगणामध्ये येऊन गेला दोनदा, तुमची लगेच तिथं गाडी आणि तिथे तातडीने पेट्रोलिंग व्हायला पाहिजे म्हणजे पाहिजे.
आमदार
म्हणजे त्यांना लगेच कळेल की बाबा आपण फ्री कॉलवर नंबर केल्यानंतर, जसं शंभर नंबरला फोन केल्यानंतर पोलिसांची इमिजिएट लगेच, हा लगेच ही हेल्पलाईन नंबर आपल्या आजपासून चालू करा तातडीने, याच्यामध्ये वेळ घालवायचा नाही. या तक्रारी बंद करा आता की आम्ही आम्ही फोन केला अधिकाऱ्यांनी उचललं नाही,
नाही नाही, हेल्प हेल्पलाईन हा
हे हे आता आपल्याला असं करता येणार नाही इथे बसून. आपल्याला आंदोलन हे करावं लागेल तालुका लेवलवर सगळ्यांनी मिळून, सर्वपक्षीय.
ऐका ना दादा, यासाठी आपल्याला वन करून आपल्याला काही अधिकार घ्यावा लागतो ना.
आणि त्या आंदोलनामध्ये राज्याचा मंत्री आला पाहिजे. सरकार जरी आमचं असलं तरी आम्ही सांगतोय की राज्याच्या मंत्र्यांनी केंद्राच्या मंत्र्याला सांगितलं पाहिजे.
जर आपल्याला अधिकार काय येणार देऊ देऊ
कोण म्हणते याला पर्याय नाही?
ताईंना जबाबदारी देऊ आपण. मी तर माझं पत्र देतो.
नक्की. अहो, माझी तयारी आहे, मी कुठे
अहो जबाबदारी
ऐका ना, ऐका
नाही म्हणते.
सामूहिक आहे, त्यांच्यावर जबाबदारी आहे.
अरे तसं नाही, तसं नाही, असं नाही माझं, असं नाही, माझं म्हणणं ऐका असं आहे,
तुम्ही आमदार साहेब आहे आमचे.
तालुक्याची परिस्थिती कळाली.
ही घटना घडल्यानंतर मी उपाययोजनावर फार प्रचंड आणि मी कामावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. मला एकच कळतं की हे काय वरून खाली येऊन कोणी करणार, हे आपल्यालाच करावं लागणार आहे.
नाही नाही असं नाही हे.
आता मंत्री महोदयांच्या समोर एक बैठक पहिलीच झाली ज्यावेळेला ते
मी दखल घेणार नाही.
हो हो आता परत एक घ्या.
झाले त्यावेळेला तुम्हाला सांगतो मी, आणि त्यांना खाली आणण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, मी तर माझं पत्र देतोच, पण माझं असं म्हणणं की मागे बोललो, त्यांच्या कानावर सगळ्या गोष्टी घालून उपाययोजनामध्ये जर फरक नाही पडला तर मी मागाशीच बोललोय की एक दिवसाचं आंदोलन काय, आपण तालुका बंद करून टाकू ना एक दिवसाचं, पाहिजे राज्याचं लक्ष
माझं आमचं
नाही करायचंच
लागेल.
म्हणणं तेच आहे ना, आमचं
हा,
आहे, ठरलंच होतं.
म्हणजे
साहेब तुम्ही पिंपरीला बसले ना, बरं का, पिंपरीला उपोषणाला बसले ना, त्यावेळेस आम्ही मागणी केली
येऊ देत ना राज्याचे मुख्यमंत्री येऊ देत.
काय उद्या उद्या घटना घडत राहणार, आपण काय
होती वनमंत्री तालुक्यात आहे ना, आमच्या ताब्यात द्या, आम्ही बघतो ना त्यांच्याकडे.
जेव्हा आपल्या पोटचं लेकरू जातं ना तेव्हा कळतं कळ कुठे लागते.
नाही नाही
आपण शंभर टक्के या बाबतीमध्ये कुठेही कुठलीही सूट देत नाही, आपण त्यासाठी सेन्सिटिव्ह आहे सगळे म्हणजे.
काय आलं, तुम्ही जाणार विधानसभेत प्रश्न मांडणार आणि ते तिथंच मार्ग लावणार, इकडे उपाययोजना तशाच राहतात.
मग आता एक ऐका, अरे बाबा दोनशे ऐक, दोन दोनशे एक मिनिट, अहो ऐका ना. आता मग तुम्ही जे म्हटले वाघ पकडून, मी यांना रात्री सांगितलं होतं तो नरभक्षक वाघ बारा तासाच्या आत तो सापडला पाहिजे, त्याला खलास करायची परमिशन घ्या.
नाही, त्याला सांगितलं मी ऑर्डर केलं काय फोनवर.
काय करणार त्याचं तुम्ही आता? तो माणसांवर हल्ले करणार,
नाही नाही, त्याला त्याला गजाड त्याला फळ त्याला मारायची तर परवानगी कुणालाच नाहीये. राष्ट्रपती मारू शकत नाही आपल्या भारताचे.
नाही नाही, पकडला का?
आपलं म्हणणं की त्याला पकडा पहिल्यांदा आठ टाका,
पकडला का? परत मला फॉरेस्टचा जेवढा अनुभव आहे ना, तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही पकडू शकता.
मारून ऍक्सिडेंट दाखवा.
पकडायचं त्याला
आता आमदार साहेबांनी जसं सांगितलंय तसं तालुक्यातले हे शंभर गाव आहे, प्रत्येक ठिकाणी दोन दोन तीन तीन बिबटे आहेत.
माणसं.
तुम्ही आजपासून पकडायला सुरुवात करणार आहे की नाही एवढं सांगा मला. आणि तुम्हाला नसेल शक्य तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, आम्ही तुम्ही काय आमचे दुश्मन नाही.
आणि आमचा प्रेशर नाही तुम्हाला,
हा,
नाही नाही, आमचा
कारण आमची पण जबाबदारी आहे.
पकडणार पकडायला सुरुवात करणार का?
आमचा आग्रह आमचा आग्रह आहे की जिथं कळपाचे तुम्हाला बिबटे दिसते आणि तुम्हाला सांगितलं जाईल, आपलं पेट्रोलिंग करून त्याच्या मागे जातून लावून त्याला पकडायचं.
त्याचं परमिशन लागेल का तुम्हाला?
हा,
लागेल ना, लागेल, परमिशन लागेल ना.
त्याच्यामध्ये बघा, मी सांगतो दोन मिनिट. त्याची परमिशन आपल्याला प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांची लागते. तर त्याच्यामध्ये आपण ट्रान्सलोकेशनचा एक प्रस्ताव, पंच्याहत्तर बिबट्यांचा ट्रान्सलोकेशनचा प्रस्ताव ऑलरेडी आपण पाठवलेला आहे, तो मागच्या वर्षी पाठवलेला आहे.
कधी पाठवला?
तर मी आल्यापासून आता पाठपुरावा करतोय त्याचा.
आज हो, त्याला वर्ष आले आता, तेव्हा मला माहिती आहे ना सगळ्या गोष्टी, ते होत नाही ते.
नाही नाही तर हा तर याचा आता
आता आपल्याला काय करायचं, तातडीने करायचंय.
आता बिबट्या पकडण्या पाहिजे, तुम्हाला नसेल जमत तर सांगा ना.
नाही तर याची परमिशन
आमदार साहेब आहेत, ताई आहेत, आम्ही आम्ही बरोबर सांगू असं करा म्हणून.
अहो पण मी काय म्हणतो, वातावरण तर सेन्सिटिव्ह आहे की नाही, माणूस तर गेला की नाही आपला, मग तुम्हाला माणूस गेला हे कारण सांगून तुम्हाला पकडायला काय हरकत आहे? त्याच्या नावाखाली तुम्ही जेवढ्या कळप असतील त्या आयडेंटिफाय करा आणि पहिल्यांदा उचला. तुम्हाला गोळी तर नाही मारायला सांगितले आम्ही, उचला ना. माणसाच्या मनामध्ये भीती जर निर्माण होत असेल तर आपल्याला ऍक्शन फोर्स आणि आपली जी काही ताकद आहे ती लावली पाहिजे ना. बरं काय उत्तर द्यायचं त्यासाठी तर मी जबाबदार आहे ना स्वतः. परंतु तुम्हाला बिबट हे उचलावं लागतील ज्या ठिकाणी जास्त कळप आहेत. आता बघा, त्या दिवशी मला उच्च कडे फोन आला, मी तुम्हाला लगेच फोन केले दोनदा, तुम्हाला दोनदा बोललो, तुम्हाला दोनदा बोललो. नाही गेलं म्हणजे मेहरबानी नाही, आपल्याला पेट्रोलिंग करून त्याला उचलून आतमध्ये टाकणंच टाकणं आहे. चार चार लोक जेव्हा एकत्र असतात त्यावेळेस त्यांना एक तरी येतो बाहेर आणि आपल्याला घेऊन जातो. त्यामुळे तुम्ही ते करा आणि मी त्या बाबतीमध्ये पत्रव्यवहार करतो आजच. आणि मी सांगतो की, आणि कलेक्टरशी पण बोलतो, कलेक्टर ह्या आपत्कालीन जे मुख्य आहे आपत्कालीन म्हणून मी त्यांच्या ज्या गोष्टी बोलतो की साहेब आम्हाला हे वस्तू आतमध्ये टाकावं लागते, आम्हाला काय पर्याय नाही. ते पत्र त्यांच्या लगेच तातडीने आजच्या रिसिव्ह करून घ्या आणि मी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही कामाला लागा.
आमदार साहेब, अंत्यविधीला वातावरण खरंच गंभीर होतं, पण तुम्ही आमदार आले तर वातावरण शांत झालेले आहे.
हे ऐक ना आता ते, अरे ऐक ऐक ना, आता तो विषय आता आपल्या पुढचं पुढचा विषय उपाययोजना
वातावरण अक्षरशः चिघळलेलं वातावरण आहे.
पुढे पुढं करा.
करताय त्याच्यावर.
उपाययोजना, अहो उपाय लोक म्हणत होते, आमदार साहेब त्यावेळेस म्हणाले ना तालुका बंद करायचा, त्यावेळेस लोकांचा विषय होता.
ऐका ना, ऐक ना, मी सांगतो, ऐक ना. अहो आता त्याच विषयावर बोलायचं, त्याच विषयावर बोलायचं मला.
आता पण तालुका बंद करा.
ऐक ना जरा, तू रात्री तिथं नव्हता, आम्ही होतो रात्री.
अहो, होतो नव्हता.
हा, आता आपल्याला तुम्ही जे म्हटले शंभर टक्के हे प्रोसेस चालू राहू द्या, पण आपल्याला तालुका बंद करून वरच्या अधिकाऱ्यांना जे काही आहे नियम त्यांना आता आपल्याला आणावं लागेल.
त्या अधिकारी नाही पदाधिकारी पण
याची उपाययोजना आपल्याला तशी होणार नाही. आपण हे फक्त यांचं काम करत राहणार. आपण सर्वांनी मिळून ठरवा आणि तालुका वरचा कोणीतरी मंत्र्यांना येऊ द्या, त्यांना सांगतो की सेन्सिटिव्ह आहे, आज घटना घडली, आम्ही कोण तोंड देत राहणार त्याला, त्या लोकांना आम्ही करा.
नाही नाना एक मिनिट, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आसाममध्ये असणाऱ्या एका गावामध्ये सतत हल्ले व्हायचे हत्तींचे, हत्ती यायचे, सगळी नासधूस करायचे, जमिनी जमीन जमीनदोस्त करायचे, अन्न वायाला घालवायचे, म्हणजे जे पिकवलेलं असेल ते. असं करता करता लोकांना कळे नका काय करायचं. शेवटी त्यांनी एक जागा त्या ठिकाणी घेतली सगळ्या गावांनी मिळून, आणि त्या ठिकाणी जो घास त्यांना लागतो म्हणजे ते त्यांना आवडतो तो घास तिथे निर्माण केला. त्या ठिकाणी त्या जनावरांची पोट भरायची व्यवस्था आणि कंपाऊंड मारलं. त्याच्यानंतर तिथे हत्तींचा जो माज मस्ती होती ती बंद झाली. म्हणजे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही जगात, असा प्रश्नच नाही. आणि याचं सुद्धा उत्तर कोणाकडे नसेल तर माझ्याकडे आहे. पण ते योग्य वेळी ज्या वेळेला तालुका बंद करतील ना त्यावेळी त्यांच्या पुढे सगळ्या पुराव्यानिशी मांडू.
काही मला मी एक बोलतो, मगाशीच आमची चर्चा झाली साहेबांबरोबर का वा बिबटे जे आदिवासी त्यांचा जंगलामध्ये त्यांचा आदिवास संपलाय, त्यांना खाद्य नसल्यामुळे ते मानवी वस्तू यायला लागले. म्हणून मी साहेबांशी आता पण यांच्याशी बोललो का आपल्याकडे सस्यांचं उत्पादन वाढवा आणि त्यासाठी विशेष निधी मागवा. आणि ते ससे
अहो त्यांना जगवण्यापेक्षा आपली कशी जगतील ते बघा पहिलं.
नाही म्हणून म्हणून तर ते ससे ना जंगलात सोडा, म्हणजे मानवी वस्ती बिबटे येणार नाही.
बघा पत्र पत्रकार साहेब का हे जंगलात नाही जन्मले, आता तो विषय सविस्तर तो भूतकाळ सांगताय.
अरे आता ते ऊसात आता ऊस भरणार
ते शुगर केन लेपर्ड ते जाणार नाही, ते शुगर केन लेपर्ड आहे.
हा ते इथंच आहे, ते शुगर can लेपर्ड हे इथंच जन्मतात, हे आपल्यामध्ये जन्मले येतात, जंगलात नाहीच ते कधी.
आता जंगलात कुठे वाघ दिसतात तुम्हाला? जंगलाच्या ठिकाणी वाघच नाही राहिले.
आणि ऐका, तुमच्या भावनेचा आम्ही आदर करतो, पण एक तुम्हाला मी सांगतो, हा आपण सगळे गंभीर आहोत. बघा माझं एक म्हणणं आहे, ही जी खुर्ची आहे जनतेचीच खुर्ची आहे आणि जनतेसाठी काम करण्यासाठी आपण सगळे मंडळी कटिबद्ध आहोत. सरकारमध्ये आम्ही तिन्ही माणसं प्रमुख जे आहोत ना, आमचीच माणसं वरती बसलेली आहेत, त्यांना निवडून दिले सरकार म्हणून, त्यांच्याशी आम्ही टाहो फोडणार आहोतच.